आज कृषी विकास प्रदर्शन विकास नलवडे यांच्या आरडोर सीड्स कंपनी आणि विकास हायटेक नर्सरीच्या माध्यमातून तुंग इथं भरवण्यात आलं. विकास नलवडेंनी गेल्या काही वर्षात नेत्रदीपक प्रगती करून एक असा उद्योग उभा केलेला आहे की आपल्या भागातली लोक फारसं या विषयाकडे स्पर्श करत नाहीत. नर्सरी अनेकांची आहे, पण नर्सरीच्या पुढचं पाऊल म्हणून बियाणं तयार करणारी कंपनी त्यांनी काढली आणि त्यात प्रचंड मोठा प्रगती त्यांनी आज दाखवलेली आहे. त्यामुळं तुंगातच नाही तर सगळ्या सांगली जिल्ह्यातल्या प्रत्येक नागरिकाला अभिमान वाटेल अशी प्रगती विकास नलवडेंनी केलेली आहे. त्यांचा हा जो आरडोर सीड्स नावाची कंपनी आहे तिची उत्तरोत्तर प्रगती होईल आणि मला खात्री आहे की जगातल्या ज्या नामांकित कल्पन कंपन्या आहेत त्यांच्याशी स्पर्धा करण्यासाठी आरडोर सीड पुढच्या पाच दहा वर्षात पूर्ण खंबीरपणाने तयार होईल. शेतकऱ्यांना झेंडूची, कलिंगडाची, कारल्याची, अनेक भाजीपाल्यांची वेगवेगळ्या जाती शेतकऱ्यांना देण्याचं काम या आर्डर सीड्सने केलेलं आहे आणि त्याचंच प्रदर्शन या ठिकाणी भरलेलं होतं. विकास हायटेक नर्सरी तुंग यांच्या आवारात आज ज्या वेगानं प्रगती व्हायला लागली आहे ती वाटलं तर एखादा एम बी ए जगातनं शिकून आलेलाच ही कंपनी चालवते असं वाटेल, पण आमचे विकास नलवडे फक्त आणि फक्त बारावी शिकले आहेत आणि त्यांनी ही कर्तबगारी दाखवली आहे की जगातलं एक महत्वाचं आश्चर्य आहे असं मला वाटतं. मी विकास नलवडेंना या भागाचा लोकप्रतिनिधी या नात्याने मनपूर्वक शुभेच्छा देतो.